वडाळा हतगड गावातील महिलांनी गावात भीषण पाणीटंचाई होत असल्याने आज Kalwan पंचायत समितीत पायी मोर्चा काढून तीव्र आंदोलन छेडले. गेल्या अनेक दिवसांपासून गावात पिण्याच्या पाण्याचा पुरवठा बंद असल्याने नागरिक त्रस्त झाले आहे. सकाळीच महिलांनी एकत्र येत घोषणा देत मोर्चा सुरू केला. हातात पाट्या, घागऱ्या व रिकामे हंडे घेत महिलांनी पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना आपल्या व्यथा ऐकवल्या. त्यांनी प्रशासनाला सांगितले की वारंवार तक्रारी करूनही अद्याप पाणी पुरवठा सुरळीत झालेला नाही. मोर्चाच्या नेतृत्वाने गावातील महिला पुढारी, स्वयंसहायता गटाच्या सदस्या आणि ग्रामस्थ सहभागी होते. महिलांनी पंचायत समिती अधिकाऱ्यांकडे लेखी निवेदन सादर करत पाणी पुरवठा त्वरित सुरळीत करावा अशी मागणी केली. पंचायत समितीचे अधिकारी यांनी समस्या लक्षात घेतली असून लवकरच उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले आहे.